मारगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मारगाव वार्ता प्रधान येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा जिल्हा परिषद शाळेत स्नेह संमेलन सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यामागचा उद्देश एवढाच की आपण आज स्वतंत्रपणे कोणताही निर्णय घेऊ शकतो किंवा कोणत्याही प्रकारच्या तडपशाही व गैरवर्तनाविरुद्ध आवाज उठवू शकतो तर केवळ आपल्या देशातील व लोकशाही प्रवृत्तीमुळेच हे शक्य आहे त्यामुळे आपण आपल्या देशाने स्वातंत्र्यासाठी केलेल्या संघर्षाचे व घटनेचे खूप मोठे योगदान आहे हे कदापि विसरून चालणार नाही त्यामुळे स्वातंत्र्य प्राप्तीसाठी व संविधानाच्या निर्मितीसाठी ज्यांनी योगदान दिले त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो त्या अनुषंगाने दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कंब तालुक्यातील प्रधान बोरी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला मारेगाव वार्ता मराठी न्यूज लाईव्ह आमचे कळम तालुका प्रतिनिधी जावेद शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार कंब तालुक्यातील प्रधान बोरी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला व जिल्हा परिषद मराठी शाळा येथे स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते जिल्हा परिषद शाळेमध्ये श्री संजय भाऊ ठाकरे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले यामुळे प्रमुख उपस्थितीमध्ये गावचे सरपंच मीनाताई भिसे उपसरपंच कविश्वर गेडाम अशोक भाऊ सलामे ग्रामपंचायती सर्व सदस्य शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य तसेच गावातील गणमान्य व्यक्ती व महिला नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती ध्वजारोहण कार्यक्रम आटोपल्यानंतर गावातून प्रभात फेरी काढण्यात आली व यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी कबड्डी खो खो व इतर सात प्रकारच्या क्रीडा प्रकारामध्ये भाग घेतला शाळेचे मुख्याध्यापक श्री संजीव भोंग सर व क्रीडा शिक्षक श्री सचिन गायकवाड सर श्री ज्ञानदेव राठोड सर व श्री गजानन कोटनाके सर यांच्या परिश्रमातून तालुकास्तरीय शालेय स्पर्धेमध्ये बॅडमिंटन थाईफेक तालुका, थाई तालुका विनर व इतर सात प्रकारच्या क्रीडा प्रकारांमध्ये उपविजेता ठरलेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व बक्षीस वितरण करण्यात आले व यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली यामध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांनी हिंदी सिने संगीत व आदिवासी नृत्य सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले त्यानंतर शाळेमध्ये नगर भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता मारेगा वार्ता जावेद छेक कळम